लोकनेते स्वर्गीय अशोक भांगरे यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवारांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी मेळावा अकोले शहरातील बाजारतळ येथे आयोजित करण्यात आला असून याची जोरदार तयारी सुरू आहे याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटात माजी मंत्री मधुकरराव पिचड व माजी आमदार वैभव पिचड हे प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असताना या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झाले आहे युवक कार्यकर्ते यांनी या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे यावेळी भाजपचे सौरभ देशमुख तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे कट्टर समर्थक संतोष नाईकवाडी संदीप शेनकर आज या पत्रकार परिषदेला उपस्थित होते त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत या सभेला कोण कोण असणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे आज दिनांका अकोले होते चार वर्षानंतर अकोल्यात पुन्हा आली त्यावेळेला आम्हाला हेलीपॅड सारवण्याचा सिद्धा योग आला होता पवारसाहेब अकोल्याचे लागलेचा आनंद आम्हाला होत आहे तरी सर्व कार्यकर्त्यांनी का नागरिकांना विनंती करतो की पवारसाहेबांना ऐकण्यासाठी संबोधित करण्यासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने हजर उपस्थिती राहावी मी सगळ्यांना विनंती करतो केला म्हणजे शुक्रवारी दोन दिवसानंतर आपण अकोल्यामध्ये स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी बांगरे साहेब यांच्या एकसष्टव्या जयंतीनिमित्त भव्य शेतकरी मेळावा केलेला आहे देशाचे नेते ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व माननीय शरद चंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहतात दोन हजार एकोणावीस ला आपण बघितलं की पवार साहेब येणार त्याचा व्हिडिओ अजून पण आमच्याकडे आहे तुम्ही बघा पवार साहेबांवर हा तालुका खूप सारं प्रेम करतो आणि असंच करत राहील असं आम्हाला वाटतं मी शहरातील तसेच तालुक्यातील युवकांना एक आव्हान करतो की आपण बाईक रॅली काढलेली आहे आपण साडे नऊ वाजता महात्मा पव फुले चौकात उपस्थित राहून आपल्याला कळस ते महात्मा फुले चौक अशी एक रॅली काढायची आहे ज्या रॅलीमध्ये स्वतः पवार साहेब आपल्या बरोबर राहणार आहेत त्यामुळे सर्व युवकांना मी विनंती करतो की आपण उपस्थित राहावं तसेच बाकीची लोक आहेत तालुक्यातील किंवा शहरातील यांनाही मी या माध्यमातून एक आव्हान करतो की मोठ्या संख्येने या अकोले शहरात जो बाजारात जो मेळावा आपण हे केलेला आहे आयोजित केलेला आहे त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहतो विस्तार तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे अकोले नगरीमध्ये येत आहेत स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा बँकेचे डायरेक्टर आदरणीय दादा बांगरे व आगस्ती सहकारी कारखान्याच्या वाईस चेअरमन सुनीताई बांगरे यांच्या माध्यमातून एक शेतकरी मेळाव्याचं हो, आयोजन या अकोले नगरीमध्ये केलेलं आहे गेले पाच वर्षानंतर आज शरदचंद्रजी पवार साहेब अकोले नगरीमध्ये येत आहे जे देशावरती जे शेतकऱ्यावरचे संकट आहे त्या अनुषंगाने जो शेतकरी मेळावा हो, या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे अकोले नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आपण बघू शकतात की ज्या पद्धतीने जे व्यवस्था चालू आहे अतिशय उत्तम पद्धतीची व्यवस्था चालू आहे जेणेकरून पावसाळाचे दिवस आहेत तर कुठल्या प्रकारचा त्रास येणाऱ्या जनतेला होऊ नये तर उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन या ठिकाणी अकोले शहर असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण तालुक्याचे पदाधिकारी असेल शहराचे पदाधिक पदाधिकारी आहेत या सर्वांनी उत्कृष्ट पदे नियोजन केलेलं आहे पवार साहेब साधारणतः सकाळी सहा वाजता अकोले नगरीमध्ये येणार आहे तर त्या पद्धतीने महात्मा फुले चौक ते बाजार तलापर्यंत आम्ही त्यांची भव्य दिव्याची एक रॅली काढलेली आहे रॅली तशी सहसपासून सुरुवात होत आहे तर मी महात्मा फुले चौकापर्यंत त्यांची बाईक रॅली मी स्वागत होणार आहे त्यानंतर साहेबांना आम्ही ओपन जिप्सीमध्ये हे करून तर महात्मा फुले चौकच्या बाजार तालापर्यंत त्यांचे भव्य दिव्या अशा व्यक्ती मिरवणूक काढत आहे तर मी सर्व अकोलेच्या जनतेला किंवा शेतकऱ्यांना सगळ्यांना मी विनंती करत आहे की जो ऐतिहासिक जो आपली सभा होत आहे एकोणा तारखेला त्या प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी उप उपस्थित राहावे व या याची सभेची क्षभा वाढावी तसेच या सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील बाळासाहेब थोरात असतील या शिर्डी मतदारसंघाचे खासदार असतील अवसाहेबा सौरे हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत तर महाविकास आघाडीच्या तर्फे हा भव्य दिव्या असा एक शेतकरी मेळावा आयोजित केला आहे मी सर्व नागरिकांना विनंती करतोय की आपण या मेळाव्यात उपस्थित राहू आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे तालुक्याचे लाडकी नेते मान्य स्वर्गीय अशोकरावजी बांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त आपण तालुक्यात येत आहेत तालुक्यामध्ये प्रथमच त्यांचं एवढं जंगी स्वागत होत आहे सर्व ज्येष्ठ आणि आमच्या युवक कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही भरपूर तयारी केलेली आहे तरी माझ्या तमाम अकोल्यातील मायबाप जनतेला एक आवाहन करतो की सर्वांनी या शेतकरी मेळाव्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित राहा तसेच युवकांना सुद्धा आम्ही बाईक रॅलीसाठी आवाहन करतो की कळस ते अकोले एक अशी रॅली आम्ही आयोजित केलेली आहे सर्वांनी त्या रॅलीला सुद्धा उपस्थित राहावे विनंती आज आपल्या अकोल्यातल्या बाजार तळावरती येत्या शुक्रवारी एकोणीस तारखेला स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी साहेब यांच्या जयंतीनिमित्त व शेतकऱ्यांसाठी भव्य मेळावा या देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब येत आहेत या निमित्ताने अकोल्या तालुक्याचे युवा नेते अमितजी साहेब व अगस्ती सरकारी साखर कारखान्याच्या व्हाईसचेअरमन आदरणीय सुधेंद्र भांगरे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या नियोजनाखाली अतिशय चांगल्या प्रकारची नियोजन ह्या बाजार तळावरती होत आहे मित्रांनो दोन हजार एकोणवीसला ह्याच बाजार तळावरती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा भवि असा मेळावा झाला होता ह्या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख तालुक्यांपैकी हा असा हा अकोले तालुका आहे का ता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे त्यांच्या आव्हानाला साथ देत दोन हजार एकोणास मध्ये प्रचंड मोठं असं परिवर्तन झालं त्यानंतर पावणे पाच वर्षांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ह्या बाजारतावरील येत आहेत तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते या मायबाप जनतेला शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना विनंती करत आहोत की येत्या एकोणावीस ये तारखेला प्रचंड संख्येने ह्या पवार पवारसाहेबांच्या सभेसाठी सर्वांनी हजर राहावं अशी विनंती